छत्रपती शिवरायांच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या अस्मितेला काळीमा फासणारी घटना ही बदलापूरला त्या ठिकाणी घडली आणि संपूर्ण जिल्ह्यात नाही, महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात या घटनेचा पडसाद उमटला आणि त्याचा तीव्र निषेध जिकडे तिकडे आंदोलन सुरू झाली. आणि म्हणून या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांनी या ठिकाणी निर्णय घेतला की या पीडितेला न्याय मिळण्यासाठी, याचा निषेध नोंदवण्यासाठी अर्ध्या दिवसाचा बंद हा महाराष्ट्रात करायचा. परंतु परंतु या सरकारला हा बंद, हा निषेध त्यांना परवडत नाही, त्यांना सहन होत नाही. आणि म्हणून या सरकारने एक याचिका दाखल करण्यासाठी एक कुत्रा पाळलेला आहे. आणि कुठलंही आंदोलन असेल, कुठलंही बंद असेल का हे कुत्रा जाऊन पहिला, परंतु जनतेची जनभावना बघून एक हाक मारली की आपल्याकडे सुद्धा दुकानं बंद होतात. परंतु यांना शेवटी न्यायालयाचा आधार घ्यावा लागला. इथलं इतकं घाबरलेलं हे सरकार आहे. आज लहान लहान तीन वर्षाची चिमुरडी सुरक्षित नाही, माझी तरुण कॉलेजला जाणारी भगिनी त्या ठिकाणी सुरक्षित नाही, की माझी साठ पासष्ट वर्षाची आजी माता भगिनी सुरक्षित नाही. आणि म्हणून हे छत्रपती शिवरायांचं सरकार आमचं आलं हे सांगतायत, पण छत्रपती शिवरायांचं मग तिवरे साहेबांनी सांगितलंय की अशी घटना घडली तर छत्रपती शिवराय त्यांना तात्काळ त्या ठिकाणी शासन करत होते, कडेलोट करत होते.
कडेलोट करत होते.
काही लोक बाळासाहेबांचे नाव घेऊन, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन हे सरकार आम्ही चालवतो, पण त्याच धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी धर्मवीर आपण पिक्चर आपण बघितला असेल, जेव्हा एक आई बाप आपल्या मुलीवर झालेला अन्याय अत्याचार, ती मुलगी त्या ठिकाणी तिच्यावर अत्याचार होतो, ती फाशी घेते, त्यावेळेस कोर्ट सजा देईल तेव्हा देईल, तेव्हा दिघे साहेबांनी ती सजा दिलेली आहे. असे नेते होऊन गेले, असे शासन होऊन गेले, असे छत्रपती शिवाजी महाराज होऊन गेले. यांचा सरकार आणि हे सरकार आता फक्त जुमल्याचं सरकार या ठिकाणी झालेलं आहे. आज ती ज्या ठिकाणी घटना घडली, तेरा तारखेला घटना घडली आणि पाच सहा दिवस हे सरकार या ठिकाणी झोपून राहिलं, कारण का ती एक संस्था या राज्यकर्त्यांच्या एका कार्यकर्त्याची होती, म्हणून हे हे प्रकरण दडपण्याचं काम हे सरकार या ठिकाणी करत होते.
बीजेपीचे.
आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून या सरकारने या केसमध्ये केलेली.